तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये फायनली आज आपल्याला अर्जुन आणि सायलीच्या बड्डेचं सेलिब्रेशन पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मधुभाऊ हे सायलीकडून अल्बम घेऊन त्यांच्या रूममध्ये येतात आणि ते अल्बम बघणार इतक्यातच प्रतापराव आणि अश्विन तिथे येतात. मधुभाऊ त्यांना म्हणतात, आपली मोहीम फत्ते बरं का. प्रतापराव म्हणतात, हे काम तुम्हालाच जमणार याची मला खात्रीच होती, म्हणून तर तुमच्यावरती जबाबदारी दिली होती आम्ही. आणि मग मधुभाऊ तो अल्बम प्रतापराव यांना देतात. त्यावेळी त्या अल्बममधून तन्वीचा असलेला फोटो खाली पडतो. तेव्हा मधुभाऊ तो फोटो न बघताच प्रतापराव यांना उचलून देतात. तर इकडे प्रतिमा ही उदास असते. रविराज तिला म्हणतात, प्रतिमा कसला एवढा विचार करतेस? पण ती बोलते काही नाही. तेव्हा रविराज म्हणतात, तुझा मूड ठीक करायची बातमी सांगू का तुला? उद्या अर्जुनचा वाढदिवस आहे. प्रतिमा खूप खुश होते. मग रविराज म्हणतात, गंमत म्हणजे उद्या सायलीचा पण वाढदिवस आहे. हे ऐकल्यावरती तर प्रतिमा खूपच खुश झालेली असते. तिचं टेन्शन तर कुठल्या कुठे निघून जातं. रविराज म्हणतात, गेले कित्येक वर्ष हा दिवस माझ्यासाठी आनंदाचाही असायचा आणि भयानक पण, कारण काही वर्षापूर्वी आपला याच दिवशी ॲक्सिडेंट झाला होता. या दिवशी माझ्या मनाची अवस्था काय असायची फक्त माझं मलाच माहिती. आता मात्र आपण सगळेजण एकत्र आहोत, तर उद्याचा दिवस आपण आनंदात साजरा करूयात. आणि तेवढ्यातच प्रतिमाला कल्पनाचा फोन येतो. कल्पना त्यांना बोलतात, मी की नाही तुम्हाला आमंत्रण द्यायला फोन केलाय, भाऊजी आहेत का तिथे? प्रतिमा हो बोलते. मग प्रतिमा म्हणते, जरा फोन स्पीकरवर टाकता का? मग रविराज हे फोन स्पीकरवर टाकतात. मग कल्पना त्यांना सांगते की उद्या अर्जुन आणि सायलीचा बर्थडे आहे, त्यासाठी तुम्हाला आमंत्रित करतो, नक्की यायचं. उद्या सकाळी ते रात्रीपर्यंत इथेच थांबायचं आणि नागराज आणि सुमनला पण सांगा, मी पण फोन करते. आणि मग कल्पना फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती रविराज म्हणतात, अरे वा, उद्या सायलीच्या घरी जायचंय, या कल्पनेनं चेहरा बघ किती खुल्लाय तुझा. तेवढ्या तिथे प्रिया येते. ती म्हणते, आई खूप आनंदात दिसतेस ग, असं काय औषध दिलं डॉक्टर श्रद्धानी? रविराज म्हणतात, श्रद्धाने नाही, कल्पनाने दिलंय. उद्या अर्जुनचा वाढदिवसाला बोलावलंय आणि ते पण दिवसभरासाठी. हे ऐकल्यावरती आता प्रिया पण खूप खुश होते, कारण तिला आता अर्जुनला भेटायला मिळणार असतं. ती लगेचच म्हणते, म्हणजे उद्या आपण अर्जुनच्या घरी जाणार आहोत. ती मग मनात विचार करते, वाढदिवसाच्या दिवशी मी त्याला चांगलंच गिफ्ट देणार आहे, त्याच्या कॉन्ट्रॅक्टमॅरेजचे पेपर्स. आता माझा जीव जरी गेला ना तरी मी ते शोधल्याशिवाय राहणार नाही. आणि ती लगेचच प्रतिमाला उद्याच्या बर्थडेसाठी काय घालायचं याच्या तयारीला लागते. इकडे अर्जुन आणि सायली दोघेही बेडवरती बसलेले असतात. जसे 12 वाजतात तसे अर्जुन आणि सायली दोघे एकदमच एकमेकांना बोलतात, हॅपी बर्थडे. दोघेही खूप खुश असतात. अर्जुन म्हणतो, आपल्या दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी येतो, मला ना हे सर्व खूप सॉलिड वाटतं. नंतर सायलीला मध्येच तिच्या बालपणीच्या आठवणी यायला लागतात. तिला त्या सर्व आठवणीमुळे चक्करसारखं होतं. अर्जुन तिला म्हणतो, मिसेस सायली काय झालं, ठीक आहात ना तुम्ही, काय होतंय तुम्हाला? सायली म्हणते, काही नाही, गरगरल्यासारखं होतंय.
मग अर्जुन तिला आराम करायला सांगतो. ते दोघेही झोपणार इतका त्यांना खालून प्रतापराव यांचा आवाज येतो. सायली म्हणते, बाबांचा आवाज, हे काय करतायत? अर्जुन म्हणतो, सरप्राईज, आपल्यासाठी सरप्राईज प्लॅन करतायत. दरवर्षी रात्री 12 वाजता माझा बर्थडे सेलिब्रेट करतात आणि असं सरप्राईज देतात. मी पण असंच दाखवतो, मला काहीही माहिती नाही. मग सायली म्हणते, आपण जाऊन हळूच बघूयात ना. पण अर्जुन नाही बोलतो. अर्जुन तिला म्हणतो, तुमची तब्येत नाही, तुम्ही आराम करा. पण सायली काही ऐकतच नाही. सायली म्हणते, आपण फक्त बघून परत येऊयात. मग दोघेही काय चाललंय बघण्यासाठी बाहेर जातात. खाली सर्वांचाच बर्थडेसाठी नुसता गोंधळ सुरू असतो आणि त्यांचे जोक सुरू असतात आणि सगळेजणच हसायला लागतात. मग अस्मिता ही खूपच मोठ्या मोठ्याने हसत असते. अश्विन तिला म्हणतो, अगं रात्री 11:45 वाजता तुझा असा हसण्याचा आवाज ऐकला ना, दादा वहिनीला वाटेल आपल्या घरात चेटकीन आले की काय, आणि ते खाली येतील आणि त्यांना या सरप्राईजबद्दल सर्व काही समजेल. अस्मिता म्हणते, हा चेटकीनवाला पार्ट सोडला ना तर बाकी सगळं खरं झालंय. आणि ती म्हणते, वर बघा, आणि सगळेजण वर बघतात. तिथे अर्जुन आणि सायली उभे असतात. ते सर्वांना हाय करतात. प्रतापराव म्हणतात, काय रे अर्जुन, काय हे, इतक्या लवकर कशाला बाहेर आलास? अर्जुन हसत म्हणतो, तुम्ही तुमचं व्हॅल्यूम तरी कमी ठेवा, किती जोरजोराने बोलताय तुम्ही. आणि मग ते दोघेही खाली येतात आणि मग विमल केक घेऊन येते. मग अर्जुन आणि सायली केक कट करायला लागतात आणि नेमकं तेव्हाच सायलीला परत तिच्या लहानपणीच्या आठवणीतला भूतकाळ आठवायला लागतो आणि तिला गरगरल्यासारखं होतं. मग तिला चक्कर येते आणि ती पटकन खाली बसते. मग तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. अश्विन तिला चेक करतो. अर्जुन त्याला विचारतो, काय झालंय सायलीला? अश्विन म्हणतो, फार काही मेजर नाहीये, तिला फक्त स्ट्रेसमुळे चक्कर आलीये. कल्पना म्हणते, मागच्या वाढदिवसाला सुद्धा सायलीला असाच त्रास झाला होता. मधुभाऊ म्हणतात, कल्पना मॅडम, हा तिचा पूर्वीपासूनचा त्रास आहे, लहानपणापासून, का ते अद्यापर्यंत कळलं नाही. मग सायली शुद्धीवर येते. अश्विन तिला सांगतो, वहिनी आता तुम्ही आराम करायचा आणि उद्या सुद्धा घरातलं कोणतंही काम करायचं नाही. चैतन्य म्हणतो, सायली वहिनी उद्या तुम्हाला तुमच्या वाढदिवसानिमित्त सुट्टी. आणि मग सगळेजणच हसतात आणि मग सगळेजण तिला आराम करायला सांगून तिथून निघून जातात. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथेच संपतो. तर या सिरियलची पुढची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.